तर तुमचे पुन्हा एकदा नवीन एक ब्लॉगमध्ये हार्दिक स्वागत.
हाय फ्रेंड्स, तर आज आम्ही आलेलो आहोत ज्योतिबाला, ज्योतिबाचं दर्शन घेण्यासाठी.
तर माझे मम्मी पप्पा व माझा भाऊ वगैरे आम्ही सर्वजणच दर्शन घेण्यासाठी इथे आलेलो आहोत, कारण की महालक्ष्मीचं दर्शन घेऊन डायरेक्ट आम्ही इकडे आलेलो आहोत. जर तुम्ही महालक्ष्मीचं दर्शनचा ब्लॉग जर पाहिला नसेल तर नक्की तो जाऊन पहा.
खुशी काय पितीस? काय ते? हा लस्सी? आवाज निघाला लस्सी पिऊन पिऊन. चल हो चल.
तर आता आम्ही चाललेलो आहोत दर्शन घेण्यासाठी. इथं बाहेर लिहिलेलंच आहे दख्खनचा राजा. इथं खुशीचे नखरे सुरू होते तिच्या मामापाशी उचलून घेण्यासाठी.
पाहिजे मॅडम, कम रडतात
सारखं तिला वरतीच बसायचं होतं आणि तिचा मामा हट्ट पुरवतो, त्यामुळे तिला हट्ट करायचेच असतात.
कुठं? डोक्यावर?
बाहेर आलं ना मुलं असंच करतात, खूप दमवतात. तर आम्ही सर्वजण इथे आलेलो आहे दर्शन घेण्यासाठी. इथं प्रसाद वगैरे बाहेर दुकाने वगैरे लागलेले आहेत. मग आम्ही नारळ वगैरे घेतलं आणि पुढे आलो. इथं खुशी म्हणत होती की हात जोडून देवबाप्पाला जायचं असतं, त्यामुळे ती कसं काय करायचं ना, लहान मुलं खूप आपल्याला शिकवून जातात. त्यानंतर आम्ही देवाचं दर्शन वगैरे घ्यायला आलो. तर हा आहे ज्योतिबा. तर हा बाहेरील मूर्ती आहे. आतमधील ज्योतिबाचं दर्शन घेण्यासाठी आपल्याला लाईनीमध्ये उभं राहावं लागतं भरपूर वेळ. तर असं मध्ये जर आलं ना तर खूप लवकर आपलं दर्शन होतं. तर इथं चाललेलं होतं आम्ही दर्शन घेण्यासाठी. प्रथम दर्शन नंदीचं असं इथं हे केलेलं होतं, त्यामुळे आम्ही नंदीचं दर्शन वगैरे घेतलं व नंतर आम्ही लाईनीला उभे राहिलो.
पळा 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 लवकर पळा. आलीस का? आलीस का? गोल गोल राणी.
तर तुम्ही बाहेरील परिसर पाहू शकता. आम्ही दर्शन घेऊन आलेलो आहोत आणि दर्शन वगैरे घ्यायला आम्हाला जास्त टाईम लागला नाही. तर तुम्ही बाहेरील परिसर पाहू शकता. खूप मस्त वाटलं आम्हाला येऊन. इथं हा, हा कुत्रा होता, तो खूप आमच्यासोबत हे मिळून जुळून राहत होता. आम्ही कुठं गेलो ना तर आमच्या मागच येत होता. त्यामुळे आम्ही त्याच्यासोबत खूप एन्जॉय केलं, कारण की कुत्र्याचा हा अवतार एक ज्योतिबाचाच असतो. त्यानंतर तुम्ही हा लांबून सुद्धा परिसर पाहू शकता.
काय झालं?
खूप सुंदर असं मंदिर आहे आणि असे जे पुरातनकालीन जे मंदिर असतात ना त्याचा अनुभवच एक वेगळा असतो. तर तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. तर बाय बाय.